शेंदूर जनाघाट पोलिसांनी अवैध गुटख्यावर धाड टाकून चार लाख छेचाळीस हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. दिनांक सहा सप्टेंबर रोजी स्थानिक गुन्हे पथक पोलीस स्टेशन शेंदूरजना घाट हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून खात्रीलायक बातमी मिळाली की पांढुर्णावरून वरुडकडे एका सिल्वर रंगाच्या हुंडाई एक्सेंट कारने शासन प्रतिबंधित गुटख्याची अवैध वाहतूक होणार आहे. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे पथकाने पांढुर्णा ते वरुड रोडवरील पिपलागड येथे नाकाबंदी करून एक सिल्वर रंगाची हुंडाई एक्सेंट कार थांबवून त्यामधील दोन इसम ताब्यात घेऊन सदर कारची झडती घेतली असता त्यामध्ये शासन प्रतिबंधित तंबाखू मिश्रित सुगंधित पान मसाला गुटखा किंमत अंदाजे दोन लाख सव्वीस हजार आठशे साठ रुपये व सदर गुटखा वाहतुकीकरिता वापरलेली सिल्वर रंगाची हुंडाई एक्सेंट कार किंमत अंदाजे दोन लाख रुपये व दोन मोबाईल किंमत अंदाजे वीस हजार रुपये असा एकूण चार लाख छेचाळीस हजार आठशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदर दोन्ही आरोपितांना पोलीस स्टेशन शेंदूरजना घाट यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास पोलीस स्टेशन शेंदूरजना घाट करतायत. आरोपी अझरुद्दीन से जमाल उद्दीन राहणार जमील कॉलनी अमरावती व शेख सलमान शेख युसुफ राहणार अलीमनगर अमरावती यांना अटक केली असून दोन आरोपी फरार आहेत. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.